Solapur च्या Madha तालुक्यात कृषिमंत्री दत्ता भरणेंनी नुकसानाची पाहणी केली आहे. Undergaon इथल्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलं. जनावरांसाठी चारा आणि जेवणाची सोय नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगताच कृषिमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करत उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या.
आज आपल्या सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर 94 लाख एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि Solapur जिल्ह्याचा जर विचार, 3 नंबरला Solapur जिल्हा आहे, 10,20,000 एकर पिकाचं नुकसान नुसते एका Solapur जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि 10,20,000 क्षेत्रापैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये Solapur जिल्ह्यामध्ये ह्या महिन्यामध्ये नुकसान Solapur जिल्ह्याचं जास्त आहे. मला आज सांगतो, इथं महसूलचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी आहेत, आमचे कृषी अधिकारी आहेत. मी कृषी अधिकाऱ्यांना सगळ्या तुमच्या माध्यमातून सांगतो, यामध्ये कुणीही अजिबात हायगय करू नका. या अतिवृष्टीमुळे ज्या ज्या माझ्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झाले, म्हणजे तुम्ही गाई पशुधन वाहून गेला असेल, मनुष्यहानी झाली असेल, विहिरीमध्ये पाणी गेलं असेल, ऊसाचं असेल, पिकांचं असेल, फळबागांचं असेल किंवा HP pump वाहून गेले असतील, म्हणजे सगळंच या ह्याच्यामुळं जे जे नुकसान अतिवृष्टीमुळे झाले त्या सर्व नुकसानीचं Panchnama महसूल विभागाचे आणि आमचे अधिकारी करतील आणि त्यामध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई राज्य सरकारकडून दिली जाईल.
कॅमेरा पर्सन विकास Aftab shaikh, ABP Majha, Undergaon.